वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असणारी पाच मिनिटात तयार करूया गरमागरम कोथिंबीरची भजी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करूया अतिशय चविष्ट झणझणीत आणि कुरकुरीत कोथिंबीरची भजी. खूपच सोपी आणि खूपच टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. झणझणीत कुरकुरीत कोथिंबीरची भजी बनवण्यासाठी इथे आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, चॉपरमध्ये बारीक चॉप करून घ्यायचं. त्यानंतर दोन वाटी बारीक चिरलेला कोथिंबीर घेतला आहे. कोथिंबीर चांगला स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घ्यायचा. हिवाळ्याच्या सीझनमध्ये कोथिंबीर स्वस्त असतो, तर तुम्ही यापासून बऱ्याच रेसिपी तयार करू शकता. त्याचबरोबर दीड वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भजी चांगल्या कुरकुरीत तयार होतात. त्याचबरोबर एक चमचा ओवा घ्यायचा आहे, एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे, अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची. चॉप केलेले लसूण आणि मिरची यामध्ये टाकून एक चमचा मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला मिश्रण मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून भज्यांसाठी लागणारं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट तयार करून घ्यायचं आणि लगेचच भजी तयार करायला सुरुवात करायची आहे. इथे दुसऱ्या बाजूला तेल तापवत ठेवलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून लहान किंवा मोठ्या आकाराच्या भजी त्यात सोडायच्या आहे आणि चांगल्या गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. अशाच पद्धतीने बाकीच्या भजी इथे मी तयार करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच टेस्टी, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार केली आहे कुरकुरीत आणि झणझणीत कोथिंबीरची भजी. ही रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. इथे मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की अतिशय कुरकुरीत अशी भजी तयार झाली आहे. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.